प्रधानमंत्री किसान सन्मान शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यात आतापर्यंत सतरा हप्ते जमा झाले आहेत. मात्र अद्यापही अठरावा हप्ता जमा झालेला नव्हता. अखेर हा हप्ता जमा करण्याची तारीख निश्चित करण्यात आली असून दोन हजाराचा अठरावा हप्ता पाच ऑक्टोबर रोजी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. कृषी विभागाकडून याबाबतची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. ई के वाय सी व आधार प्रमाणीकरण केलेल्या शेतकऱ्यांनाच याचा लाभ मिळणार आहे. मात्र अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही ते शेतकरी वंचित राहण्याची शक्यता आहे.
महत्त्वाचे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी आधार सीडिंग करण्यासाठी उपलब्ध झाले नाहीत त्यांना not reachable असे म्हणून अपात्र केले तर त्यांच्याकडून इतर हप्ते वसूल करण्याची शक्यता नाकारता येत नाही. बँकेत जाऊन N F C I mapping करून घ्यावे किंवा पोस्ट खात्यामध्ये I B P अंतर्गत खाते उघडल्यास आधार सीडिंग होते. ई के वाय सीसाठी फेस ऑथोरायझेशनचा वापर करावा. प्रलंबित ई के वाय सी व आधार चार सीडिंगच्या याद्या गाव पातळीवर उपलब्ध आहेत. बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा अखेर संपणार आहे. ई के वाय सी न नसेल तर तुम्हाला याचा लाभ मिळणार नाही. केंद्र शासनाची पी एम किसानचा अठरावा हप्ता व राज्य शासनाचा नमोचा हप्ता प्राप्त करून येण्यासाठी वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी Aadhaar seeding E E E K Y C पूर्ण करून घ्यावी. त्यासाठी जवळील तालुका कृषी कार्यालयाशी शेतकऱ्यांनी संपर्क साधावा, जेणेकरून कोणीही वंचित राहणार नाही. तर मंडळी, अजूनही ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी किंवा आधार सीडिंग केलं नाही त्यांनी लवकरात लवकर आधार सीडिंग आणि ई के वाय सी करून घ्या. तुम्हाला लवकरच हा हप्ता पाच तारखेला मिळणार आहे. तर मंडळी, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.